1. बहुजन समाजातील महापुरुषांचा खून करणे. एखाद्या बहुजन समाजातील व्यक्ती बहुजन समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीचा खून करणे, हत्या करणे. उदाहरणार्थ तुकाराम महाराजांची हत्या रामेश्वर भट, मंबाजी, रामदास ह्या भटांनी केली. त्याच रामेश्वर भटांची आम्ही आरती म्हणतो. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, Mahatma Gandhi, प्राचीन काळी शेतकरी बळीराजा यांचा खून बामणाने केला होता. 2. बहुजन महापुरुषांचे ब्राह्मणीकरण. बहुजनांतील महापुरुषांचे कार्य बहुजन समाजाच्या मनावर ठसलेले असते. त्यामुळे त्यांचे नाव पुसून टाकणे ब्राह्मण वर्गाला जमत नाही. अशा वेळी ह्या महापुरुषांच्या कार्याचे ब्राह्मणीकरण केले जाते. उदाहरणार्थ दादू कोंडदेव कुलकर्णी हा ब्राह्मण आदिलशहाचा मरेपर्यंत प्रामाणिक नोकर होता. तो शिवरायांच्या स्वराज्याचा विरोधक होता. तुकोबारायाविरुद्ध ब्राह्मणांना चिथावणारा व खटला भरवणारा दादू कोंडदेव शिवरायांचा गुरु दाखवला. तीच कथा रामदासाची. रामदास व शिवरायांची कधीच भेट झाली नाही. रामदासही शिवरायांचा विरोधकासोबत होता. त्याला गुरु दाखवले. तेथून त्यांनी जेम्स लेनपर्यंत मजल गाठली. श्रीराम व श्रीकृष्ण असेच ब्राह्मणांच्या इशाऱ्यावर नाचताना दाखवले. सोमनाथला द्वारका बेटावर भव्य श्रीकृष्ण मंदिर सन 1950 मध्ये मा. वल्लभभाई पटेल यांचा उपयोग करून बांधले. त्या मंदिरात प्रथमदर्शी भव्य चित्रात श्रीकृष्ण हा ब्राह्मण सुदाम्याचे पाय धुत असल्याचे दाखवले. जेथे सर्वश्रेष्ठ श्रीकृष्ण एका भिकारचोट सुदामाचे पाय धुतो, तेथे तुम्ही अतिशूद्र मराठ्यांनी सतत ब्राह्मणांच्या पायाशीच बसावे, हाच संदेश दिला जातो. 3. बहुजन महापुरुषांचे चारित्र्यहनन. ब्राह्मण लेखक सतत बहुजन संत, mahapurush, इतिहास निर्माते यांचे चारित्र्यहनन करत असतात. बहुजन समाज भाबडा व श्रद्धाळू असतो. त्याला सांगायचे, तुम्ही ज्यांना आदर्श मानता त्यांचे चारित्र्य घाणेरडे आहे. महात्मा Jyotiba Phule, डॉ. Babasaheb Ambedkar यांचे चारित्र्यहनन करणारी पुस्तकं लिहिली. 4. इतिहास लेखनात उपेक्षा करणे व अनुल्लेखाने मारणे. भारतीय इतिहासात जिजामाता, येसुबाई ताराराणी, उमाबाई दाभोडे, अहिल्यादेवी होळकर, रजिया सुलतान, राणी चन्नम्मा, झलकारी अशा अनेक महिलांनी सशस्त्र क्रांतिकारक यशस्वी लढे दिले आहेत. जगात ताराराणीसारखे शूरवीर प्रशासक महिला झाली नाही. असे असतानाही ह्या महिलाबाबत इतिहासात नोंद नाही. याउलट कुठेही न ढळलेली पण ब्रिटिशांकडे माफीनामा लिहून देणारी ब्राह्मण कन्या लक्ष्मीबाई गंगाधर उर्फ झाशीची राणी हिचे चुकीचे व खोटे उदात्तीकरण करण्यात आले. आपला इतिहास आपल्या शत्रूंनी लिहिणे व तो आपण वाचणे नि सांगणे म्हणजे हिजड्याने आपल्याला मुलगा झाला म्हणून बेगडी आनंद साजरा करण्यासारखे आहे. मर्दाचा इतिहास मर्दानीच लिहावा. नामर्द ब्राह्मणांकडून आपला इतिहास वा चरित्र लिहून घेणे म्हणजे एखाद्या बुवा बापू अम्माच्या प्रसादाने मायबाप होण्यासारखेच आहे. म्हणून बहुजन समाजातील क्रांतिकारक बिरसा मुंडा, उमाजी नाईक, नाना पाटील, उत्तमराव पाटील, डॉ. लीला पाटील, वस्ताद लहुजी साळवे, शाहीर अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई, फातिमाबी, मुक्ता साळवे अशांची नावे देखील लोकांना माहीत नाहीत. एव्हरेस्टपेक्षा उंच असलेल्या बहुजन नायकांना खुजे ठरवायचे. त्यांच्यावर नाईलाजाने एक दोन ओळी लिहायच्या.
दलित आदिवासी महापुरुषांच्या नावाचा उल्लेखही करायचा नाही. वाचकांनो, ह्या पार्श्वभूमीवर भारतात भटांनी केलेली इतिहासातील हरामखोरी आपणासमोर ठेवत आहे. बनावट कागदपत्रे, खोटे स्टॅम्प पेपर ह्या माध्यमातून तेलगीने देशात सुमारे 50,000 कोटी रुपयांचा घोटाळा केला. ह्या आर्थिक घोटाळ्यांसाठी तेलगीसह शेकडो लोक जेलमध्ये गेले. भारतीय लोकसंख्येचा विचार केल्यास 100 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात दरडोई 500 रुपयांचा बोजा फार तर येईल, तो भरून निघेल. पण भारत देशातील ब्राह्मणांनी हजारो वर्षापासून खोटे धर्मग्रंथ, बनावट पुराणे, चुकीचा इतिहास, विकृत संस्कृती, भटी दहशतवाद, ब्राह्मणी शिक्षण असे कितीतरी देशद्रोही, समाजद्रोही, फौजदारी गुन्हे केले आहेत, करत आहेत. परिणामी बहुजन युवक शंड होत आहेत, साहस लोप पावले आहे. हे सामाजिक नुकसान कशानेच भरून निघणार नाही. हा देशद्रोह आहे. म्हणून ब्राह्मण इतिहासकार, शिक्षक, लेखक, चित्रकार, चरित्रकार, कलाकार असे सर्व देशद्रोही आहेत. असे असतानाही ब्राह्मणांविरुद्ध बहुजन समाज अथवा सरकार कारवाई करायला धजत नाही. यालाच दहशतवाद म्हणतात. महात्मा फुलेंची इतिहासाची व्याख्या अशी आहे. मानवास खरा इतिहास आपल्या पूर्वजांची व त्यांच्या कार्याची माहिती देऊन त्यास सत्वाची जाणीव करून देतो. म्हणून आम्ही आपला सत्य इतिहास शोधलाच पाहिजे. त्यासाठी ज्योतिबांची खालील तत्त्वे मार्गदर्शक आहेत. 1. भूतकाळात घडलेल्या घडामोडी, त्या कशा घडल्या, कोठे घडल्या, केव्हा घडल्या, त्यापासून बढतीची स्थिती आली की गळतीची स्थिती आली याची एकंदर हकीकत गोळा करून ज्या ग्रंथात मांडलेली असते त्यास नामाखबर म्हणतात. इतिहासाचे साधन. 2. जगातील मानवाच्या गतकाळात बऱ्या व वाईट सत्य गोष्टींचे दर्शन ज्या ग्रंथांनी होते त्यास इतिहास म्हणतात. 3. पुराणे, कादंबऱ्या, काव्य, नाटके, प्रहसने, ललित, लावण्या, पोवाडे, मनोरंजक गोष्टी वगैरे वाङ्मयाचे प्रकार असून त्यातील चरित्रही उद्बोधक व उपयुक्त आहेत. त्यांच्या वाचनाने व मननाने बुद्धीच्या कुप्या भरून त्या आनंद सागराकडे जाऊ लागतात. चरित्रेही वाचकास सन्मार्गाला लावतात. अशा अनेक शिष्टपुष्ट लोकांच्या चरित्राचा एक उत्तम संग्रह यालाच इतिहास म्हणता येईल. त्यात पुराणातील देवदेवतांच्या अद्भुत पराक्रमाच्या व अघटित चरित्राच्या विलक्षण हकीकती नसून प्रत्येक गोष्ट सत्य असते. वाचकांना विशेष विनंती आहे की पुराण व इतिहास यातील फरक समजून घ्यावा. मेंदू स्वच्छ ठेवावा. तोंडात एका गालात गू व एका गालात गुलाबजामुन ठेवल्यास कोणतीही चव समजत नाही. हेच सूत्र सत्य समजून घेण्यासाठी उपयुक्त आहे. खरे जरा टोचते तर बरे जरा गोड वाटते. म्हणून तुम्हीच वाचा, विचार करा. विचार बदलला तर स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला तर सवयी बदलतात, सवयी बदलल्या तर व्यक्तिमत्व बदलते, व्यक्तिमत्व बदलले तरच भवितव्य बदलते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश लक्षात घेऊन रात्रंदिवस बहुजन समाजाने एकच घोष करावा, मी गुलाम नाही, मी गुलाम नाही, मी गुलाम राहणार नाही. आपण गुलाम आहोत की नाही याची तपासणी प्रत्येकाने स्वतःच करावी.